नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज टोमॅटोचे बाजारभाव जे आहे तर तुफान पद्धतीने वाढत चाललेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक सतराशे एकोणावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक सहाशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, जिथे आवक सहासष्ट क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कामठी, जिथे आवक एकशे सत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पेन, जिथे आवक एकशे बत्तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मंचर, जिथे आवक एकशे अठ्ठावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह टोमॅटोचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.